घरातून कॉलेजला जाते म्हणून गेलेली तरुणी रात्री परत घरी आली नाही. आपल्या मुलीला कोणीतरी फूस लावून पळवून नेल्याची तक्रार मुलीच्या पित्याने MIDC police ठाण्यामध्ये दिली. त्यानुसार भादवी कलम 363 अन्वये गुन्हा नोंदवला गेला असून फिर्यादीत म्हटले आहे की यातील फिर्यादी मजरेवाडी परिसरात पत्नी, मुलगा, 17 वर्षांची मुलगी असे कुटुंबासह राहतात. दलालीचा त्यांचा व्यवसाय आहे. सोमवारी ते कामानिमित्त बाहेर गेले होते. दुपारी घरी आले असताना त्यांनी मुलगी कुठे गेली आहे असे विचारले असता त्यावर पत्नीने कॉलेजला जाते म्हणून गेल्याचे सांगितले. सायंकाळचे 6 वाजले तरी ती परत न आल्याने फिर्यादी व पीडितेचा भाऊ यांनी कॉलेजमध्ये नातलगांकडे चौकशी केली, मात्र ती दिसून आली नाही. सर्वजण काळजीत पडले. तिचा मोबाईल देखील बंद स्थितीत होता. अखेर मंगळवारी त्यांनी पोलीस ठाणे गाठून तक्रार नोंदवली. आपल्या मुलीला कोणीतरी फूस लावून पळवून नेल्याचे तक्रारीत म्हटले आहे. या प्रकरणी तपास हवालदार चव्हाण करीत आहेत.